आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. पशुवैद्यकीय दवाखाना कोथुळणा अंतर्गत मौजा पंजाब खैरी येथे मंगळवार 25 फरवरी 2025ला पशुवैद्यकीय महाविद्यालय नागपूर तसेच पशुसंवर्धन विभाग, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने जनावरांची आरोग्य तपासणी, लसीकरण व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात महाविद्यालयाच्या एकूण 50 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. यानिमित्त कोथुळणा, किरणापूर, खैरी पंजाब या गावात जनावरांच्या लसीकरणाचे कार्यक्रम घेण्यात येऊन औषधोपचार करण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गावामध्ये रॅली, पथनाट्याचे आयोजन केले. त्यात तोंडखुरी, पायखुरी लसीकरण, गोचिड निर्मूलनाचे महत्त्व पशुपालकांना पटवून देत जनजागृती केली. पशुपालकांना आपल्या जनावरांना शिबिरात दाखल करून जनावरांची तपासणी करून घेतली. शेकडोच्या संख्येने पशुपालकांनी शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी महाविद्यालयाकडून doctor Vaishali Bhatia, doctor Sariputra Landge, doctor Bhagyashree Bhadane, doctor Meenakshi Bawaskar, doctor Sayani Joy, Sabina Shaikh तसेच पशुसंवर्धन विभागातर्फे doctor Mukinda Jogekar, doctor Shashikant Mandekar, doctor Kishor Bhadane, doctor Amit Lohkare, Akshay Kakade Srivastava, Khairi Punjab sarpanch Sachin Gajbiye, Kirnapur sarpanch Anju Lalit Chaurewar, Kothurna उपसरपंच हरीश चौधरी यांच्यासह शेकडोच्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.